आणि थोड्याच वेळाने येशू ख्रिस्त म्हणाला, माझ्या पिता, माझा आत्मा मी तुला समर्पित करतो. आणि येशू ख्रिस्ताने क्रूस खांबावर जीव सोडला. सैतान समोर उभा राहून हसत होता. पहा, जो माणसाची शिक्षा घेण्यासाठी तयार झाला आणि त्याला वाटलं की मी मरणार नाही, त्याला तर मी मारलं. सैतान हसत होता, उड्या मारत होता, नाचत होता, आनंद करत होता. पण जेव्हा येशू मेला ना, तेव्हा येशूचा आत्मा सरळ स्वर्गात गेला. पण येशू जसा क्रुसावर मेला तसंच पृथ्वीची जमीन फाटली आणि मेलेल्या लोकांच्या कबरा काय झाल्या माहित आहे? फुटल्या आणि मेलेले लोक जिवंत उठून शरीर रूपाने बाहेर आले. येशूच्या मरणात एवढं सामर्थ्य होतं प्रिया. येशू मेला, मरणाच्या द्वारे मेलेले लोक अगोदरच मेले होते, फार वर्ष झाली होती, ते लोक त्यांच्या कबरा फुटल्या आणि लोक बाहेर आले. Hallelujah, hallelujah. पण सैतानाला कळलं नाही येशूने काय केलं. आणि येशू ख्रिस्त मेला शरीर रूपाने, पण त्याचा आत्मा जगात भटकत नव्हता, सरळ पित्याकडे गेला होता. येशू ख्रिस्त मेला आणि दुसऱ्या दिवशी पहाटे शुक्रवारी येशूचं शरीर क्रूस खांबावरून उतरवलं आणि एका दगडीच्या कबरेत ठेवला. मरणाचा पहिला दिवस तो घेतला गेला. तोपर्यंत सैतान ओरडत होता, हसत होता. शनिवारचा दिवस दुसरा आला, तोपर्यंत सैतान नाचत होता, मजा करत होता, सर्व मानव जात माझी आहे. तिसरा दिवस भल्या पहाटे रविवारी स्वर्गातून परत येशूचा आत्मा खाली उतरला आणि मेलेल्या शरीरात त्या कबरेत गेला आणि मेलेल्या शरीरात घुसला आणि येशूचं मेलेलं शरीर तिसऱ्या दिवशी परत जिवंत उठलं आणि येशू ख्रिस्त जिवंत उठून बाहेर आला आणि सैतानावर पाऊल टाकून म्हणाला, तुला काय वाटतं की मी मेलो? तुला काय वाटतं की मी संपलो? नाही, मी परात्पर देवाच्या सामर्थ्याने त्या बाईच्या गर्भात आलो होतो. त्या परात्पराचा पुत्र मला सांगितलंय, अरे मी कसा मरेन? मी दाविदाच्या घराण्यावर, याकोबाच्या घराण्यावर राज्य करण्यासाठी पाठवलेला आहे. मला कोणी मारू शकत नाही. देवदूताने बातमी सांगितले, सैताना तू ऐकली नाहीये, पण मी पुरावा आहे आणि मी कधी नष्ट होणार नाही, कारण मी देवाचा पुत्र आहे. मी मरू शकत नाही, मी अमरवत आहे, मी थोर आहे, मी राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू आणि एकच परमेश्वराचा पुत्र आहे. मला कोणी मारू शकत नाही. सैतान येशूच्या पायाखाली कुचलला गेला, सैतान येशूच्या पायाखाली कुचलला गेला. आणि पुढे सैतानाला येशू ख्रिस्त म्हणाला, तू मला मारून फार मोठं गुन्हा केलंस. मी मेलो आणि आज जिवंत उठलोय ना, आतापासून जो व्यक्ती माझ्याकडे येईल आणि माझ्यावर विश्वास ठेवेल तो सैताना मरणात राहणार नाही, तो जीवनात प्रवेश करणार आहे. जीवनात तो मरणात राहणार नाहीये, आतापासून तो जीवनात जाईल, कारण मी जीवन देणारा परमेश्वर आहे. सैतानाला येशू काय म्हणाला, तू मला मारून फार मोठं गुन्हा केलंय. आतापर्यंत माझ्याकडे किती लोक होते मला माहित नाही, पण मी मेलो आणि जिवंत उठलेला आहे. आणि आता जो जो गुडघा मला नमन करेल आणि माझ्यावर विश्वास करेल तो मरणातून बाहेर निघून जीवनात आरपार जाईल. आतापासून जीवनात आरपार जाईल. Hallelujah, hallelujah. कारण सैताना तुला वाटतं की मी मेलो म्हणजे संपलो, पण हे सैताना मी तुला म्हणतोय, ख्रिस्त अशासाठी मरण पावला आणि पुन्हा जिवंत उठला, कारण तो मेलेल्यांचा आणि जिवंतांचा प्रभू असावा. सैताना मी अशासाठी मेलो, मी अशासाठी मेलो की मी मेलेल्यांचा आणि जिवंतांचाही प्रभू असावा. म्हणून मी सैताना मेलो, परत जिवंत उठलो आणि आता मी मेलेल्या लोकांचा पण प्रभू आहे आणि जिवंत जेवढी लोक आहेत तेवढ्या लोकांचा मी एक प्रभू आहे. काय एक प्रभू आहे, लाखो नाहीत आता. Hallelujah, hallelujah, hallelujah. सैतानाला येशू म्हणाला, तू मला क्रुसावर मारून फार मोठं गुन्हा केलेला आहेस, कारण आता तो क्रूसखांब क्रूसखांब राहिलेला नाहीये. आतापासून जेव्हा जेव्हा त्या क्रुसासमोर तू येशील ना, तेव्हा हा क्रूसखांब मी तुझ्या डोक्यात गाडीन सैताना. एवढा सामर्थ्य झालेला आहे आता. हालेलुया. आणि मी माझं रक्त सांडलं मी मेलो तेव्हा तुला काही वाटलं नाही, माझं रक्त धोधोदा वाहलं तोपर्यंत तुला काही वाटलं नाही, पण मी मरून परत जिवंत उठलोय आणि मी स्वर्गातून प्रभूचं सामर्थ्य माझ्या रक्तात पण आता आणलेलं आहे. ते रक्त रक्त राहिलेलं नाही आहे, ते रक्त साधं राहिलेलं नाही आहे. आता जो माझ्यावर विश्वास ठेवेल, माझ्यावर भरोसा करेल आणि माझ्याकडे पापाची क्षमा मागेल, त्याला क्षमा देणारं माझं जिवंत रक्त त्यांच्या समोर राहील. माझं रक्त त्यांना क्षमा देईल आता. Hallelujah, hallelujah. या जगात बरेच लोक आले, ते माणसांना वाचवण्यासाठी कसं राज करून गेले माहित आहे? माणसांना वाचवण्याकरिता त्या लोकांनी दुसऱ्यांचे गले कापले, दुसऱ्यांना मारलं. आणि आज पण काही तर असे देवता आहेत की ते माणसाचं शरीर पण खातात आणि रक्त पण पितात. हे थोडे प्रभू आहेत. माझा परमेश्वर असा आहे की माणसाला वाचवण्यासाठी स्वतःला मारला, मरणाच्या तिसऱ्या दिवशी परत जिवंत उठून तो म्हणाला, मी प्रभू आहे. आणि हा अस्सल प्रभू आहे. आणि आनंद सर्वात मोठा काय आहे की जो गुडघा येशूचा स्वीकार करतो, जो आत्मा येशूला प्रभू मानतो आणि त्याचं जीवन बदलतो, तो व्यक्ती खरोखर प्रभू ख्रिस्तामध्ये खरा आनंद करतो, खरा आनंद करतो, खरा आनंद करतो. हालेलुया. जो व्यक्ती प्रभूचा स्वीकार करून आपलं जीवन बदलतो तो मनुष्य खरा आनंद करतो प्रभूमध्ये. Hallelujah, hallelujah, hallelujah. आणि माझ्या प्रियांनो, वचन शॉर्टकट मध्ये आणि मधी मध्ये कट केलंय, परंतु लक्षपूर्वक ऐका. या सुवार्तेचा एक उद्देश आहे की येशू ख्रिस्त ना ख्रिश्चन आहे, येशू ख्रिस्त ना धर्म बदलणारा देव आहे, येशू ख्रिस्त जीवन बदलणारा परमेश्वर आहे. गेल्या दोन हजार पाच मध्ये माझं घराणं प्रभूमध्ये वळलं. त्याच्या अगोदर मी सालेमध्ये होतो. आणि माझ्या प्रियांनो, माझा मित्र जवळजवळ दोन हजार मध्ये किंवा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये तो प्रभूला मानत होता. आणि माझा मित्र प्रभूला मानत असताना एक दिवस तो शाळेमध्ये बायबल घेऊन आला होता आणि त्याच्या पेटीवर बायबल त्यांनी ठेवलं होतं. आणि ते बायबल मी बघितल्यावर मी घेतलं आणि मी त्याला सांगितलं, ह्याला मानतोस, मी फाडून टाकेन ही बायबल. तो माझा मित्र अश्रू पाडून लढला आणि म्हणाला, बायबल नको फाडूस, वाटल्यास मला मार. पण तोपर्यंत मला काही कळलं नव्हतं, कारण सर्व लोक म्हणायचे येशू आपला बाप नाहीये, येशू आपला देव नाहीये. आणि मी सांगितलं, या येशूला मानतोस, येशू देव नाहीये. दोन हजार पाच आला. दोन हजार पाच मध्ये माझं घराणं शांती प्रार्थना केंद्रामध्ये बनलं. शांती प्रार्थना केंद्रामध्ये माझ्या घराण्याचं जीवन वाचलं. दोन हजार पाच मध्ये मी प्रार्थना सभामध्ये गेलो, दोन हजार सात मध्ये गेलो, नंतर दोन हजार आठ मध्ये गेलो. आठ पासून थोडं थोडं मला कळलं. त्यानंतर मी पुढे जात राहिलो, जात राहिलो, जात राहिलो. मला आतून आवाज आला, माझं काम कर, मी मनुष्य नाही देव आहे. ज्याला ज्या बायबलना मी फाडाय निघालो त्याच बायबलनी मला दाखवलं की येशू ख्रिस्त मनुष्य नाही, जिवंत देव आहे. आणि अशामुळे मी मोठ्या आव्हाने सांगतोय की येशू ख्रिस्त जात आणि धर्माचा प्रभू नाहीये. येशू ख्रिस्त जात आणि धर्माचा प्रभू नाहीये. येशूला मानत असताना न कोणाला विचारलं पाहिजे, न कोणाचं परवानगी घेतली पाहिजे. अरे सर्व कायनात निर्माण करणारा जिवंत देव जो येशू ख्रिस्त आहे त्याच्यावर विश्वास करण्याकरिता न कोणत्या व्यक्तीला पाहिलं पाहिजे, फक्त त्याच्यावर डायरेक्ट भरोसा केला पाहिजे की हा मनुष्य नाही, जिवंत देव आहे. विश्वास केला पाहिजे. बरेच लोक म्हणतात, नाही रे तो आपला येशू नाही रे. मी देखील मानत होतो तो माझा परमेश्वर नाहीये. मी पण सांगत होतो तो माझा देव नाहीये. मला बायबलला तर फाडू दिलं नाही प्रभूनी. बायबल फाडण्या अगोदर मला फाडला आणि त्याचा दास बनवला. Hallelujah, hallelujah. आणि या मुखाने मी आज त्याचा प्रचार तुम्हामध्ये करतो. येशू ख्रिस्त खरा आनंद गाईच्या गोठ्यात घेऊन आला की नाही? पण देवदूत म्हणाला, आज दाविदाच्या गावात ख्रिस्त जन्मला आहे आणि तो प्रभू आहे. जा, आनंद करा.
पण सर्वात मोठा आनंद येशू ख्रिस्तानी या जगात माणसाला दिला, तो माणसाचं सर्व पाप, अडीचशे देशाचं पाप स्वतःवर घेतलं आणि अडीचशे देशासाठी तो मरण पावला. मेल्यावर तिसऱ्या दिवशी जिवंत उठला आणि तिसऱ्या दिवसापासून येशूच्या रक्ताने अडीचशे देशांना विकत घेतलं आणि अडीचशे देशाने मानावं की येशू आमचा प्रभू आहे, अशी त्याची इच्छा आहे. म्हणून येशूकडे आल्यावर जाती नाही बदलत, धर्म नाही बदलत, तुमचं जीवन जे पापाचं आहे ते बदलतं. कारण बायबलच्या वचनामध्ये वचन म्हणतंय योहानाचा पहिला पत्र अध्याय तीन वचन आठ मध्ये की पाप करणारे सर्व सैतानाचे आहेत आणि सैतान प्रारंभापासून पाप करीत आला आणि सैतानाची कृती नष्ट करण्यासाठी देवाचा पुत्र प्रकट झाला आणि तो पुत्र आहे येशू ख्रिस्त. त्याने सर्वांचं पाप त्याच्यावर घेतलं आणि तो सर्वांसाठी मरण पावला. आणि आता त्या येशूची इच्छा आहे की प्रत्येक मुखाने कबूल करावं की येशू माझा प्रभू आहे. प्रत्येक तोंडाने कबूल करावं, प्रत्येक हृदयाने, प्रत्येक जीवाने कबूल करावं की येशू माझा प्रभू आहे आणि तो माझ्यासाठी मरून त्याने मला वाचवलेला आहे. हा प्रत्येकाने विश्वास करावा.